भुसावळात मंदिराच्या थ्री फेज लाईनवरून वीज चोरी, एक लाख छप्पन्न हजारांचा दंड. भुसावळ शहरातील जामनेर रोडवरील एका मंदिरातून खाजगी वापरासाठी वीज चोरी होत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. श्री समर्थ महिला बहुउद्देशीय संस्थेद्वारा संचलित श्री गजानन महाराज देवस्थानातून थ्री फेज वीज पुरवठा वळवून त्याचा घरासाठी खाजगी वापर केला जात होता. या प्रकरणी महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी धडक कारवाई करत संबंधिताला एक लाख छप्पन्न हजार रुपयांचा दंड ठोठावला आहे. मंदिर परिसरातून वीज चोरी होत असल्याची तक्रार प्राप्त होताच महावितरणच्या भुसावळ विभागाचे अधिकारी पवार यांच्यासह पथकानं तातडीनं घटनास्थळी धाव घेत केलेल्या तपासणीत मंदिराच्या अधिकृत वीज पुरवठ्यातून बेकायदेशीरपणे करून खाजगी घरासाठी वीज वापरली जात असल्याचं निदर्शनास आलं आहे. प्रसंगी मंदिरासारख्या पवित्र ठिकाणाहून वैयक्तिक फायद्यासाठी वीज चोरी करणं हे खेदजनक बाब असून याबाबत नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जातो आहे. Bureau report, Mahanews nineteen, Bhusawal.